मागासलेपणाचा शिक्का पुसावा यासाठी चंदगड तालुक्यातील अनेक गावात विविध विकास कामं सुरू आहेत. तालीम, आखाडा, व्यायामशाळा उभारण्यासाठी निधी दिला आहे. तर अंतर्गत रस्ते आणि अन्य विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. चंदगड तालुक्यातील मलतवाडी इथं खासदार आणि आमदार फंडातून होणाऱ्या एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये खर्चाच्या विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. चंदगड तालुक्यातील मलतवाडी इथं खासदार आणि आमदार फंडातून भरीव निधी देण्यात आलाय. मायाप्पा तालमीसाठी दहा लाख रुपये, जिमसाठी सात लाख, गावातील अंतर्गत रस्त्यांसाठी सव्वीस लाख रुपये, सीमेहोळ ते लकीकट्टे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी पन्नास लाख रुपये, गुल्लेवाडी फाटा ते मलतवाडी रस्त्यासाठी तीस लाख रुपये, तर पेव्हिंग ब्लॉक आणि सुशोभीकरणासाठी तीस लाख, शिवाय पाणंद रस्त्यांसाठी पन्नास लाख रुपयांची कामं झाली आहेत. खासदार dhananjay mahadik, आमदार शिवाजीराव पाटील आणि भरमूअण्णा पाटील यांच्या सहकार्यातून मलतवाडी गावाच्या विविध विकास कामांसाठी एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला. त्याबद्दल खासदार dhananjay mahadik यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या विविध विकास कामांचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते तर माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, संग्रामसिंह कुपेकर यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी नियोजित छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. युवा शक्ती तालुका अध्यक्ष मायाप्पा पाटील यांनी खासदार फंडातून झालेल्या विकास कामांची माहिती दिली. चंदगड तालुक्यातील अनेक गावात चांगल्या सुविधा निर्माण होत आहेत, असे उद्गार माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांनी काढले. तर चंदगड तालुक्यातील दुर्गम वाड्या वस्त्यांवर विकास कामं करून या तालुक्याचा मागासलेपणाचा शिक्का पुसून काढल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी भारती जाधव, शांताराम पाटील, मोहिनी पाटील, सचिन चौगले, जयवंत पाटील, दिग्विजय देसाई, दत्ता पाटील, गटविकास अधिकारी निखिता यादव, सचिन चौगले, संतोष शारबिद्रे, धोंडीबा पाटील, मारुती पाटील, दत्तू पाटील, आप्पा लांडे, दत्तू सुंडकर यांच्यासह युवा शक्तीचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.